पंचवीस पंचवीस.
कोंबडा लिलाव मग. दादर चाळीस.
बाजरीसह इतर सर्वच धान्याची आवक या पाण्याच्या अभावी या मागील दोन महिन्यात कमीच झालेली आहे. तरी त्यातल्या त्यात बाजार समितीमध्ये या मागील दोन महिन्यात बाजरी ही साधारणतः पंधरा हजार क्विंटल विक्रीस आलेली आहे. आणि बाजरीचा भाव जर आपण बघितला तर अठराशे दोन हजारपासून तर तेवीसशे रुपयापर्यंत बाजरी बाजार समितीमध्ये विक्री होते. साधारण साधारणतः एकवीसशे पन्नास ते बावीसशेच्या दरम्यान बाजरीचे भाव स्थिर आहेत. सध्या बाजार समितीमध्ये दीडशे दोनशे क्विंटल चार पाच वाहनांमधून बाजरी विक्रीला येत आहे आणि भावशेच्या जवळपास स्थिर आहे. आवक आता शेवटच्या टप्प्यात असून आता वाढण्याची शक्यता नाही आहे. तीच आवक साधारणतः पंधरा जूनपर्यंत राहण्याची शक्यता आहे.
आणि तर तेवीसशेच्या आसपास जाते, तेवीसशे ते बावीसशे ऐंशी, तेवीसशे वीस. जसं सर्व शेतकरीचा देशी माल येतो ना, उन्हाळी बाजरी म्हणतात तिला. नाही उतरले पण नाही, सेमच भाव नाही उतरले, नाही वाढलं आहे, तोच पोझिशन आहे.
आणि हा भाव किती दिवस राहणार आहे असं?
हा भाव तर आठ दिवस राहील, नंतर वाढेल.
किती वाढेल तरी आणि
शंभर दोनशे दोनशे रुपये वाढून जाईल, आरामशीर वाढेल. आवक त्याचा भाव आता आवक कमी झाली म्हणजे भाव तर वाढणारच नाही.
आणि किती आता ते आवक किती कमी होईल तरी असं
भरपूर कमी झाले, पन्नास टक्का कमी झाले.
तरी? पन्नास.